सहा बॅच झाले, त्यात आपल्या प्रत्येक बॅचमध्ये आपत्ती व्यवस्थापन ट्रेनिंगमध्ये आपली पोरं गेलेली तर तर त्यात आपल्या अभ्यास दररोज असताना आम्हाला काय ना काय तर करावं लागतं ते. तर ह्या प्रथम उपचाराचा फायदा आम्हाला जास्तीत जास्त होतोय.
जीव वाचवण्यासाठी
आम्हाला असं तुमची मदत प्रत्येक वेळा राहिली तर आम्हाला पण ते ज्या गोष्टीचा अभ्यास मिळत राहील.
तरुण मंडळ असू दे, सर्वांसाठी आम्ही ट्रेनिंग द्यायला लागलो. तर हे तुमचं अगदी अत्यंत ह्याचं महत्वाचं आहे म्हणून आधी तुम्हाला हे करण्यासाठी आम्ही आलो.
महत्वाचं आहे. नाही, परवाचं पण तुमचं ते माळेचं कुठलं हो? माळेचं ना ते परवा मेलेलं? नाही नाही, परवा मेलेलं माळेच किती ए कुठे रे?
कुरुंदवाडचे का?
बागडी.
हा, माने माने मानेला पण आम्ही प्रथम उपचार केला, परंतु ते तास दीड तास झाले, त्यामुळे ते आपल्या हाताला लागलं.
माने. माने माने.
लगेच असेल तर
जो चाललाय त्यावेळेसच केलं पाहिजे, लगेच फास्ट झालं पाहिजे. थांबत थांबत केलं की मग ते काय उपयोग होत नाही.
ते त्याच वेळा जर झालं असेल की नाही, ते पण आपलं जीवन झालं असतं.
हार्ट पंप जेव्हा होईल, त्याला पंप करण्याचा, त्याला एकदा चालू केलं तो तो पंढरपुरातली आजी.
नाही, केलंय मी आमच्या नऊ हजार सव्वीस डेड बॉडीमध्ये चार जीवन केलंय. होऊ शकतंय असं काय नाही. आपल्या आपल्या मग आपण काही देऊ नाही ते, परंतु प्रयत्न प्रयत्न आणि वेळेवर व्यवस्थित जरा झालं.
तर ते थोड्या अगदी त्या वेळेत व्हायला पाहिजे, लय टाइम चालू.